गावठाण येथील घरांच्या वादामुळे आता परिस्थिती गंभीर बनली आहे. तथाकथित समाजसेवकांकडून सतत शेकडो तक्रारी केल्या जात असून ब्लॅकमेलिंग आणि धमक्यांमुळे दुय्यम निबंधक कार्यालयातील कामकाजावर मोठा परिणाम झाला आहे. स्थानिकांनी सिद्धिविनायक असोसिएटला बदनामी करण्याचा आरोप योगेश चव्हाण यांनी केला आहे.
नमस्ते, मी योगेश चव्हाण, सिद्धिविनायक असोसिएट्सचा फाउंडर. आज आपल्या सर्वांसमोर यायचं कारण की नवी मुंबईत अनेक गावठाण सदनिका रजिस्ट्रेशनचं काम जे आहे त्याबाबत काही स्वयंघोषित समाजसेवक, भूमाफिया व काही गुन्हेगार प्रवृत्तीची लोक याबाबत सिद्धिविनायक असोसिएट्स व माझ्या नाव कुठेतरी गावठाण रजिस्ट्रेशनच्या बाबतीत जोडत आहेत. सदर नाव जोडताना मी आपल्याला काही गोष्टी सांगू इच्छितो की प्रथमतः तर मी आपल्याला सांगतो, नवी मुंबईच्या गावठाणच्या रजिस्ट्रेशन संदर्भात सिद्धिविनायक असोसिएट्सनी किंवा योगेश चव्हाण वैयक्तिक यांनी कुठेही तक्रार दाखल केलेली नाही आहे, हे मी आपणास कळवू इच्छितो. त्या व्यतिरिक्त काही गुन्हेगार प्रवृत्तीची लोक नवी मुंबईत वास्तव्य करत आहेत, पोक्सोसारखे गंभीर गुन्हे आहेत, अशी लोक दुय्यम निबंधक कार्यालयात दिनांक 26/2 पासून ते आज रोजीपर्यंत तक्रारी दाखल केलेल्या आहेत. त्या तक्रारी अर्जाची संख्या 60 ते 70 आहे. या तक्रारींच्या अनुषंगाने तत्कालीन दुय्यम निबंधक दासू वळवी यांना दिनांक 3 जून 2024 रोजी हृदयविकाराचा झटका आला होता. तेव्हा त्यांना आम्ही इस्पितळात नेऊन त्यांच्यावर उपचार केले व त्या हृदयविकाराच्या झटक्यातून त्यांचा जीव वाचला. सिद्धिविनायक असोसिएट्स ही संस्था ही एक महाराष्ट्रातली नामांकित संस्था आहे. ही संस्था कायदेशीर कागदपत्र बनवणं, कायदेशीर दस्तऐवज नोंदणी करणं या फील्डमध्ये काम करते. त्याबाबत सन 2019मध्ये आरसील या संस्थेने सिद्धिविनायक असोसिएट्सला सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार केलेला आहे, त्यांना नॉमिनेट केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त सन 2023मध्ये लोकमत सारख्या संस्थेने एक लीगल माइंड म्हणून एक पर्व सुरू केलं होतं. त्या लीगल माइंड पर्वामध्ये देखील सिद्धिविनायक असोसिएट्सच्या ज्या करता आहेत ॲडव्होकेट मनीषा चव्हाण यांना सुद्धा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं होतं. त्यामुळे सिद्धिविनायक असोसिएट्स ही संस्था जी आहे ही लोकांना मार्गदर्शन करणारी संस्था आहे की लोकांची कामं थांबवणारी संस्था नाही आहे.
त्या व्यतिरिक्त जो नोंदणीचा विषय आहे, त्या नोंदणीच्या विषयात मी आपणास सांगू इच्छितो की नोंदणी अधिनियम 1908 अन्वये दस्त नोंदणी होते. सदर दस्त नोंदणी होताना काही लोकांनी माननीय उच्च न्यायालयात रीट फाईल केली होती. ही रीट फाईल केली होती, त्या रीटचं सुमोटो करून त्याच्यात सिडको आणि महानगरपालिका यांना पक्षकार केलेला आहे. या पक्षकार करताना त्यानंतर माननीय सिडको संचालक यांनी की गावठाण अनधिकृत इमारतींची नोंदणी थांबवण्यासाठी त्यांनी त्यांचे म्हणणं माननीय हायकोर्ट समोर दाखल केलेलं होतं. ठीक आहे. त्या अनुषंगाने मुद्रांक जिल्हा अधिकारी यांनी देखील एक पत्र काढलेलं आहे. या सर्व प्रकरणात सिद्धिविनायक असोसिएट्सचं कुठेही काही एक देणं घेणं नाहीये, हे मी प्रथमतः आपल्याला कळवू इच्छितो. या व्यतिरिक्त काही माजी नगरसेवक आपल्या जवळच्या मैत्रिणीसाठी, तिला बिझनेस मिळवून देण्यासाठी काही अट्टहास करून ह्या चुकीच्या अफवा, सिद्धिविनायक असोसिएट्सला बदनाम करायच्या अफवा पसरवत आहेत. त्या व्यतिरिक्त काही भूमाफिया जे भावी नगरसेवक बनायच्या प्रयत्नात आहेत, असे भूमाफिया आहेत. हे भूमाफियाही देखील काही गुन्हेगार प्रवृत्तीची लोकांना जेलमधून सोडवून त्यांचे वकील, ते वकील आहेत असं त्यांचा प्रचार करून काही लोकांकडून त्यांना कामं देण्यासाठी किंवा लोकांवर दबाव निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मूळतः तर सगळ्यात मोठी गोष्ट, हे सर्व विषय एका गावातूनच सुरू आहेत आणि ते गाव म्हणजे स्वातंत्र्य सैनिकांचं गाव घनसोली. या घनसोली गावातले काही भूमाफिया आहेत, काही माजी नगरसेवक आहेत जे या सर्व प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहेत. काही गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना ते पोसत आहेत. त्यांच्या घरी रेशनिंग भरून देण्यापासून त्यांच्या बारची बिलं भरण्यापर्यंत या लोकांच्या पोच झालेल्या आहेत. आणि ह्या लोकांमार्फत सरकारी कार्यालयातून वेगवेगळ्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकणं, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांचे RTI टाकणं, असे सगळे उपक्रम हे लोक राबवत आहेत व यातून ते लोक आपली वसुली करण्याचा प्रयत्न करत आहेत. ज्या घनसोली गावात मूळ ग्रामस्थ आहेत त्यांचं आपलं राहतं घर रिपेअरिंगला जरी काढलं तरी हे गुन्हेगार प्रवृत्तीची लोक व हे भूमाफिया जे आहेत हे लोक पोचतात तिथे व त्यांच्याकडून वेगवेगळ्या स्वरूपात पैशाची मागणी करतात, अनधिकृतपणे सदनिका मागतात आणि बिचारे ग्रामस्थ या सर्व दबावाला दबावाखाली येऊन त्यांना या गोष्टी पुरवत आहेत. तर माझं ग्रामस्थांना नम्र विनंती आहे की अशा गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना आपल्या गावामध्ये आपण बिलकुल आसरा देऊ नका व असेही लोक आहेत तर अशा लोक तुमच्याकडे कुठल्याही खंडणी स्वरूपात किंवा ब्लॅकमेलिंग करून तुमच्याकडून जर काही पैसे मागत असतील, सदनिका मागत असतील, तर आपण माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्याकडे तक्रार दाखल करावी अशी मी आपणा सर्वांस विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.